श्वेता योगेश नाळे यांची आज निवड करण्यात आलेली आहे. बारामती नगर परिषदेच्या सभागृहामध्ये ही अ, बैठक पार पडली. त्यामध्ये श्वेता योगेश नाळे यांची अ, बिनविरोध अ, उपनगराध्यक्षपदी निवड झालेली आहे. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार ही निवड करण्यात आलेली आहे. आपल्या बरोबर स्वतः उपनगराध्यक्ष श्वेता नाळे आहेत. ताई, काय सांगाल, आज तुमची उपनगराध्यक्षपदी निवड झालेली आहे?
मा- माझी आज उपनगराध्यक्षपदी निवड झाली आहे, त्यासाठी मला फार आनंद तर होतो आहे, पण आदरणीय दादांनी आणि आणि आदरणीय वहिनी साहेबांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला मी नक्की पात्र ठरेल. कुठेही माझ्याकडून गालबोट लावू दिलं जाणार नाही. त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि खूप खूप धन्यवाद म्हणते त्यांना.
नक्कीच बारामतीमध्ये खरं तर हे अ, आनंद उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा देखील होत आहे. उपनगराध्यक्षपदी श्वेता नाळे यांची अ, बिनविरोध निवड झाल्याबद्दल बारामतीमध्ये उत्सव साजरा करण्यात येत आहे. कॅमेरामन निंबाळकरसह मी सूरज देवकाते, star maharashtra news, बारामती.